येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
सोलापुरातील रस्त्यांची दुर्दशा, अधिकाऱ्यांच्या डोळ्यांवर पट्टी.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूर शहरात नव्यानेच कोट्यवधी रुपये खर्च केलेल्या रस्त्यांची दुर्दशा झाली आहे. देखभाल दुरुस्तीकडे महापालिकेचे अधिकारी दुर्लक्ष करतात, त्यामुळे हे रस्ते पूर्णपणे खराब होऊ लागले आहेत. सोलापूर एसटी स्टँड ते छत्रपती संभाजी महाराज या दरम्यानचा रस्ता महापालिकेने 2.5 कोटी रुपये खर्चून केला. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते निराळी वस्ती येथील पुलापर्यंतचा रस्ता नव्याने करण्यात आला होता. यावर सध्या खड्डेच खड्डे पाहायला मिळतात. सम्राट चौक ते जुना करंबा नाका तसेच पोटफाडी चौक ते जोड बसवण्या चौक या रस्त्यावर देखील खूप मोठे खड्डे पडले आहेत. एकूणच शहरात अनेक महत्त्वाच्या रस्त्यावर पडलेले खड्डे महापालिकेने गेल्या 15 दिवसापासून पाऊस नसताना देखील बुजवले नाहीत. त्यामुळे पावसाळ्यात हे खड्डे वाहनधारकांना अधिकच त्रास करू लागले आहेत. शहरात कोट्यवधी रुपयांचे रस्ते केले जातात, मात्र ते लगेच महापालिकेकडून कोणत्या ना कोणत्या कामासाठी तरी खोदले जातात. महापालिकेचे अधिकारी शहरवासियांचे हित पाहण्याऐवजी ठेकेदारांचे हित पाहतात. त्यामुळे दोषदायित्व कालावधी संपण्यापूर्वी ठेकेदाराकडून ते रस्ते पूर्ववत केले जात नाहीत, हे दुर्दैव. सोलापूर जिल्ह्यातील 11 नगरपालिकांच्या निवडणुकीसाठी 31 ऑक्टोबर रोजी होणार अंतिम मतदार यादी प्रसिद्ध. 7 ते 9 नोव्हेंबर दरम्यान सोलापुरातील शिवछत्रपती रंगभवन सभागृहात होणार प्रिसिजन गप्पांची मैफिल. यंदाच्या वर्षी संकर्षण कऱ्हाडे, स्पृहा जोशी, वैभव जोशी यांचे आकर्षण. प्रिसिजन फाउंडेशनचे अध्यक्ष सुहासिनी शहा यांनी दिली माहिती.
प्रिसिजन गप्पांचं हे 17वं वर्ष आहे. 7, 8, 9 नोव्हेंबर 2025 रोजी शिवछत्रपती रंगभवन येथे दर दिवशी संध्याकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी हे कार्यक्रम होतील.
वाहन चालकाने चुकीचा टर्न घेतल्यामुळे सोलापुरातील मार्केट कमिटीसमोर पवनचक्कीचे पाते घेऊन जाणारा ट्रक झाला पलटी. महायुतीमधील मतभेदाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेतली भेट. बैठकीचा तपशील गुलदस्त्यात. प्रिसिजनचे चेअरमन यतीन शहा म्हणाले, आता परदेशात गुंतवणूक करण्याऐवजी सोलापुरातच प्रिसिजन मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करणार. चिंचोळी MIDCमध्ये जून 2026 पर्यंत नवीन प्लांट सुरू होणार.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे सोलापूर. संपर्क 77843 800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
2 दिवसानंतर शनिवारी पावसाने सोलापूर शहरात घेतली विश्रांती. सातारा जिल्ह्यातील फलटणमधील महिला डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येप्रकरणी 2 पोलिसांना करण्यात आले निलंबित. खासदार राजू शेट्टी म्हणाले, शक्तीपीठ महामार्ग जो 12 जिल्ह्यातून जातो तो इतरत्र वळवण्याऐवजी पूर्णपणे बंद करावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उद्याचा मंगळवेढा दौरा अनिश्चित. मनोज जरांगे पाटील आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार होते छत्रपती शिवरायांच्या अश्वरूढ पुतळ्याचे लोकार्पण. फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येस जबाबदार प्रकरणी आरोपी प्रशांत बनकरला 28 ऑक्टोबरपर्यंत देण्यात आली पोलीस कोठडी.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, सोलापूर. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
उद्धव ठाकरेंना पराभवाची भीती, त्यामुळेच राज ठाकरेंशी जवळीक. बाळासाहेबांचा विचार सोडून सोनिया गांधींच्या गुलामीत रमले, भाजपचा आरोप. संजय शिरसाट 5000 कोटींच्या मलिदा गँगचे मुख्य सूत्रधार, आमदार रोहित पवार यांचा आरोप, तातडीने गुन्हा दाखल करण्याची मागणी.
भारतीय सैन्याचा 30 ऑक्टोबरपासून पाक सीमेवर सराव. पाकिस्तानने 2 दिवसांपूर्वी आपले हवाई क्षेत्र केले बंद, उड्डाणांवर केली बंदी. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या सकाळी 11 वाजता आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार. या कार्यक्रमाचा हा 127वा भाग असणार आहे. Maharashtra त कायद्याचा बोजवारा, गृह खातं अजगरासारखे पडलेले, जनतेची सुरक्षा वाऱ्यावर, सत्ताधाऱ्यांच्या महिला नेत्या गप्प का? गुन्ह्यांवरून संजय राऊतांचा महायुती सरकारला सवाल.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
ज्येष्ठ अभिनेते सतीश शहा यांचं वयाच्या 74व्या वर्षी निधन. सतीश शहा यांच्या निधनामुळे मनोरंजन विश्वावर शोककळा. धंगेकरांच्या आरोपात सत्य, यामध्ये मोहळच आहेत की त्यांना आशीर्वाद देणारे अजून दिल्ली Maharashtra तील कोणी आहेत हे समजलं पाहिजे, राजू शेट्टींचा हल्लाबोल. कर्जमाफी करणारच, पण योग्य वेळी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं नांदेडमध्ये शेतकऱ्यांना आश्वासन. अयोध्येत राम मंदिराच्या शिखरावर पंतप्रधान नरेंद्र मोदी 25 नोव्हेंबर रोजी धर्मध्वज फडकवणार. प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत या कार्यक्रमाला उपस्थित राहणार.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.